नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी अगदी खमंग टम्म फुगलेली मसाला पुरीची रेसिपी पाहणार आहोत. मुलांना नाश्त्यासाठी रोज काही ना काही नवीन हवं असतं. तर आज माझ्याकडे एक वाटी रात्री वरण शिल्लक राहिलं होतं. या वरणापासून अगदी छान टम्म फुगलेली अशी मस्त मी मसाला पुरी बनवलेली आहे. मुलांना खूप आवडली, पटापट संपवल्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुरी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी वरण घेतलेलं आहे, एक चमचा हळद, एक चमचा पांढरे तीळ, 2 वाट्या गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 5 इथं हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसण पाकळ्या मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी बारीक चिरलेली मेथीसुद्धा वापरू शकता. तर इथं एका भांड्यामध्ये मी जे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्यातलं अर्धं पीठ घ्यायचं आहे आणि राहिलेलं पीठ आपण लागल तसं त्यामध्ये घालणार आहे. पीठ घातल्यानंतर त्यामध्ये वरण घालून घ्यायचं आहे. हे वरण मी रात्री फ्रीजमध्ये ठेवलं होतं, नंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतरच वापरलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा, मीठ, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, पांढरे तीळ आणि एक छोटा चमचा इथं मी हळद घातलेली आहे. त्यानंतर हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना टेस्टनुसार घालायचं आहे, कारण वरणामध्ये सुद्धा मीठ आहे. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहे आणि वरणामध्ये बसल तेवढंच आपल्याला इथं गव्हाचं पीठ घालायचं आहे. जास्तीचा पाण्याचा आपण इथं वापर करणार नाही. बघा, पीठ भिजवताना लक्षात येतंय की हे जास्त ओलसर आहे, म्हणून आणखी मी थोडंसं पीठ घातलेलं आहे आणि ते आता या वरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मिरची आणि लसूण बारीक केलं त्यामध्ये अगदी एक चमचा पाणी घातलं आणि तेही यामध्ये घालून हे घट्टसर पीठ आपल्याला थोडंसं भिजवून घेतलेलं आहे. बघा, इथं पीठ आपलं अगदी व्यवस्थित भिजून तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून 10 मिनिट हे पीठ ठेवायचं आहे. 10 मिनिट झालेले आहेत. बघा, पीठ आपलं अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. यावर तर झाकण काढलं, हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे पीठ पुन्हा व्यवस्थित असं मळून घेतलं, म्हणजे छान असं एकसारख्या आपल्या पुऱ्या तयार होतात. बघा, पीठ मळून झाल्यानंतर एक लिंबा एवढ्या आकाराची यातली गोळी घेतली, हातावरती अशी गोल फिरवून घेतली आणि हाताने थोडीशी चपटी करून घेतलेली आहे. पोळपाटावरती ही गोळी ठेवून त्याला दोन्ही साईडनं तेल लावलं आणि याच्यात आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना नेहमी तेलावर लाटावी. जर आपण पीठ लावून जर पुरी लाटली आणि तळताना त्यातलं पीठ खाली राहून शेवटच्या पुऱ्या तळेपर्यंत ते पीठ करपलं जातं आणि ज्या लास्टच्या पुऱ्या आहेत त्या करपट लागतात आणि तेलही करपलं जातं. यासाठी पुरी आपल्याला नेहमी तेलावरच लाटायची आहे. मस्त अशी इथं आपली पुरी मीडियम अशी लाटून झालेली आहे. लाटलेली पुरी इथं मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर जर तुम्हाला छोट्या गोळीची पुरी अशी व्यवस्थित लाटता येत नसेल तर हातावरती मी इथं एक मोठा उंडा घेतला, तो असा चपटा करून घेतला आणि त्याला दोन्ही साईडनं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित याची मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. पीठ अगदी छान तयार झालेलं असल्यामुळे अगदी व्यवस्थित लाटलं जात आहे. मग या पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी याची मी पोळपाटभर चपाती लाटून घेतलेली आहे. तर या वाटीने आपण याच्या पुऱ्या कट करणार आहे. बघा, वाटी ठेवायची आणि हाताने अशी थोडीशी गोल फिरवली की मस्त अशा आपल्या गोल पुऱ्या इथं तयार होत आहेत. एका चपातीच्या इथं 4 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते, अगदी छान मस्त, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मस्त अशी पुरी इथं आपली लाटून तयार झालेली आहे. आता या पुऱ्या मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. याच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं का पाहण्यासाठी इथं मी एक छोटी पिठाची गोळी त्यामध्ये घातली. ती टाकल्यानंतर लगेच वरती आली की समजायचं आपलं पुरी तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. ती पिठाची गोळी मी काढून घेतली. आता यामध्ये आपण एक एक पुरी तेलामध्ये घालून तळून घेऊया. बघा, पुरी घातल्यानंतर लगेच अशी वरती आली की आपण पलटून घ्यायची आहे. अधूनमधून पलटून आपल्याला मस्त असे पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता ही मस्त पुरी आपली इथं टम्म फुगलेली आहे. फुगलेली पुरी आता पलटी करून घ्यायची आहे. पुरी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मिडियमच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान इथं टम्म पुरी फुगलेली आहे. पुरी फुगून मस्त तळून झाली. आता झाऱ्यावरती घेऊन मी अशी कढईवरती फिरवून घेतली, म्हणजे एक्स्ट्राचं तेल त्यातलं निघलं जातं. आणि इथं तळलेली पुरी इथं प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी दुसरीही पुरी तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, जर आपण गॅसची फ्लेम पुरी तळताना फुल ठेवली तर पुऱ्या करपल्या जातात आणि आतून व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दुसरीही पुरी मी तळून काढून घेतलेली आहे. यानंतर एक एक पुरी तळायला खूप वेळ लागतोय, म्हणून मी दोन दोन पुऱ्या तेलामध्ये घालून तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान मस्त टम्म पुऱ्या फुगत होत्या. तुम्ही पाहू शकता इथं दुसऱ्याही मी 2 पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या दोन्हीही तळलेल्या पुऱ्या प्लेटमध्ये मी एक एक करून काढून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व पुऱ्या इथं तळून घेणार आहे. असं तेल निथळल्यामुळे पुरीला जास्तीचं तेल लागत नाही. अशाच पद्धतीने इथं सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत अशी पुरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या पद्धतीने जर तुमचं वरण राहिलं तर नक्की अशा पुऱ्या बनवून पहा, खूप छान होतात, मुलांना खूप आवडतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.